अपुरा पाणी पुरवठा, सांडपाणी निचरा होत नसल्यानं निर्माण झालेलं डासांचं साम्राज्य, कचरा उठाव होत नसल्यानं सर्वत्र दुर्गंधी आणि धुळीचा त्रास अशा विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी महिला घागर नाद करत गडहिंग्लज नगरपालिकेवर धडकल्या. महिला दिनीच निघालेला हा मोर्चा चर्चेचा विषय ठरला. गडहिंग्लजमधील पाणी प्रश्नासह मूलभूत सोयीसुविधांच्या पूर्ततेसाठी महिलांनी नगरपालिकेवर मोर्चा काढला. सखी महिला मंडळ, जिजाऊ ब्रिगेड, अंबिका महिला मंडळासह शहरातील महिला या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. प्रांताधिकारी कार्यालयाजवळ एकत्र आलेल्या महिलांनी नगरपालिका कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. महिला दिनी नगरपालिकेतर्फे मांडलेल्या विविध स्टॉलच्या गल्लीतूनच घोषणाबाजी आणि घागर नाद करत हा मोर्चा धडकला. महिलांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं. प्रभाग क्रमांक 1, 4, 5 आणि 8 या प्रभागांमध्ये कमी दाबानं पाण्याचा पुरवठा होतोय. पुरेशा पाण्याअभावी महिलांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कासार गल्ली, साधना हायस्कूल परिसर, मोहिते नगर, बिलावर कॉलनी, माळी गल्ली, रिंग रोड परिसर, घाळी कॉलनी, काळभैरी रोड भागात अत्यंत कमी दाबानं पाणीपुरवठा सुरू आहे. तर सांडपाण्याचा निचरा होत नसल्यानं परिसरात दुर्गंधी वाढली आहे. तसंच डासांचं प्रमाण वाढलंय. काही भागात दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. धुळीचं प्रमाण वाढलंय. डॉक्टर कॉलनीमधील गटारींची स्वच्छता नाही. अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष प्रभागांना भेट देऊन या प्रश्नांची तातडीनं सोडवणूक करावी अशी मागणी महिलांनी केली आहे. यावेळी उज्ज्वला दळवी, शारदा अजळकर, अरुणा शिंदे, सुवर्णलता गोईलकर, सुमन सावंत, छाया इंगळे, उर्मिला कदम, सुनीता पाटील, गीता पाटील, सुनीता नाईक, सरिता चिलमी, वसुंधरा सावंत, शर्मिला घाटगे, अंकिता खोत आणि महिला उपस्थित होत्या.